18 ऑक्टोबर धनत्रयोदशी आहे, ज्याला आपण धनतेरस असं सुद्धा म्हणतो. आता या धनतेरसच्या दिवशी आपल्याला भगवान धन्वंतरी देवांची पूजा करायची असते, माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते आणि एक खास म्हणजेच बघा यमदीपदान करायचं असतं. तर धनतेरसच्या दिवशी घरातल्या घरात अगदी साध्या पद्धतीने धनत्रयोदशीची पूजा कशी करावी या संदर्भातला व्हिडिओ केलेला आहे आणि बघा यमदीपदान कसं करावं त्या संदर्भातली सुद्धा माहिती केलेली आहे. तर नक्कीच बघा तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये धनतेरसच्या दिवशी 13 ठिकाणी दीपदान करायचं असतं. तर धनतेरसच्या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर तुम्हाला 13 दिवे दान करायचे आहेत. आता हे दिवे दान कसे करायचे त्याबद्दलचीच आज आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता धनतेरसलाच दिवे का दान करायचे आहेत, कारण बघा अर्थात म्हणजे बघा त्रयोदशी आलेली आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला बघा दिवे हे दान करायचे असतात. आता हे दिवे दान करून काय मिळणार आहे तर बघा आपण बघूया. अर्थात हे दिवे बघा दान केल्यावर आपल्याला 13 पटीने पुण्यफळ मिळणार आहे. प्रत्येक ठिकाणी एक एक दिवा ठेवल्यावर किंवा बघा त्यांच्या स्मरणार्थ जेव्हा आपण दिवे ठेवत असतो ना, तर तेव्हा आपल्याला बघा त्याचं पुण्यफळ मिळत असतं. तर आपल्या ज्या काही अडचणी असतात ना, तर त्या कमी होत असतात. आणि अर्थात आपण जेव्हा बघा दिवाळीच्या दिवशीच किंवा धनतेरसच्या दिवसापासून जरी दीपदान करायचं असतं तर दिवा लावायचा असतो की जेणेकरून बघा आपला पण अंधकार जो काही आहे ना तर आपल्या आयुष्यातला, तर त्याच्यातसुद्धा बघा प्रकाशाची एक सावली आली पाहिजे. आपल्या पण आयुष्यातले जे काही बघा दुःख आहेत, जो काही त्रास आहे तर तो कमी झाला पाहिजे. आता आपण सुरू करूया की पहिला दिवा हा बघा 13 दिवे आहेत ना, तर त्याच्यातले 12 दिवे तुम्हाला बघा लावायचे आहेत. म्हणजेच तुम्ही बघा हे तुम्ही कणकेचे करू शकता, अगदी तुम्ही बघा तेलाचा दिवा करू शकता किंवा तुम्ही बघा तुपाचे दिवेसुद्धा करू शकता. तर आता बघा तूप एवढं नसेल तर मग बिंदास कुठला पण तुम्ही बघा तेलाचा दीपदान तुम्ही करू शकता आणि 12च करायचे आहेत, कारण बघा 13वा दिवा हा यमाचा असणार आहे. बघा नव्याने करणार असाल तर जी पद्धत तुमच्याकडे आहे ना, मग तुम्ही बघा चौमुखी दिवा असो किंवा बघा एकमुखी म्हणजेच बघा एकाच दिशेने दिवा असेल तर बघा तीच पद्धत तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. बघा तुम्ही 12 दिवे घ्या, अगदी बघा तुम्ही कुठले पण तुमच्याकडे जे बघा बारीक निरंजन असेल ना तर ते तुम्ही घेऊ शकता, नाही तर मग तुम्ही बघा 13 कणकेचे दिवेसुद्धा करू शकता. तर त्याच्यामध्ये एक तर बघा आपला यमाचा दिवा असतोच, पण बघा 12 दिवे तुम्ही कणकेचे करू शकता किंवा बघा पंती घेतली तरी हरकत नाही. आता फ्लॅट सिस्टीम आहे तर मग हे जे काही 13 दिवे आहेत ना तर हे बघा 13 ठिकाणी ठेवायचे असतात. तर तुम्हाला बघा तुमच्या घरातच जर हे काही दिवे आता जिथे सांगितलेले आहेत ना तर तिथे ठेवणं शक्य असेल तरी चालेल, पण बाकी नाही तर मग तुम्ही बघा फक्त बघा यमाचा दिवा घराच्या बाहेर ठेवायचा असतो. बाकी हे सगळे दिवे तुम्ही बघा घराच्या समोर म्हणजेच बघा जिथे धनतेरसची मांडणी केलेली आहे ना तर तिथे तुम्ही ठेवले तरी हरकत नाही.
तुमच्या घरात जागा असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाही तर मग उरलेले डायरेक्ट 12 दिवे जिथे बघा धनतेरसची मांडणी केलेली आहे ना तर तिथे ठेवायचे आहेत. आता बघा पहिला दिवा कुठे ठेवायचा असतो तर पहिला दिवा हा बघा गणपती बाप्पांचा आहे. जिथे धनतेरसची तुम्ही मांडणी केलेली आहे तर तिथे तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर तो दिवा ठेवायचा आहे. आता बघा अर्थात देवाला जेव्हा दीपदान करत असतो तर आपण तेव्हा बघा 2 वाती मिळून एक वात घ्यायची असते आणि यमाच्या दिवाला बघा एकच वात घेतो. जेव्हा बघा देवाला आपण दीपदान करत असतो तर तेव्हा बघा 2 वाती घ्यायच्या असतात आणि तेल कुठलं पण घ्यावं. तर बघा आता समजा तुम्ही 13 दीपदान करणार आहे तर बघा 12 दिवे हे तेलाचे असणार आहेत आणि एक जो आहे ना तर तुळशीला लावणार आहे ना तर तो बघा शुद्ध गाईच्या तुपाचा असावा. तर 12ही दिवे तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचे घेऊ शकता, नसेल तर तुम्ही 12 दिवे तुम्ही डायरेक्ट बघा तेलाचे घ्या आणि एक बघा शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्हाला घ्या. पहिला दिवा हा गणपती बाप्पाला अर्पण करायचा असतो. जेव्हा गणपती बाप्पांना तुम्ही दिवा अर्पण करता, दीपदान करत असता तेव्हा तुम्हाला बघा सौभाग्य प्राप्ती होते असं म्हणतात. धनतेरसच्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पांना तुम्ही दिवा अर्पण करत असता तर तेव्हा तुम्हाला बघा सौभाग्य प्राप्ती होते असं म्हणतात. दुसरा दिवा हा लक्ष्मीचा आहे. तर लक्ष्मी जिथे बघा तुम्ही लक्ष्मीची मांडणी केलेली आहे किंवा बघा अगदी देवघरातही तुम्ही बघा लक्ष्मीच्या समोर ठेवू शकता तर तेव्हा तुम्हाला बघा लक्ष्मी प्राप्ती होते असं म्हणतात. तर तिसरा दिवा हा बघा तुळशीसाठी आहे. तर तुळशीला दिवा अर्पण केल्याने, दीपदान केल्याने सुख आणि समृद्धी प्राप्ती होते असं म्हणतात. चौथा दिवा हा बघा घराच्या बाहेर तुम्ही बघा उजव्या साईडला ठेवा, तुम्ही डाव्या साईडला ठेवा. फक्त बघा या सगळ्या वातीची दिशा दक्षिण दिशेला नका करू, यमाची दिशा सोडली तर बघा बाकी तुम्ही बघा पूर्व, उत्तर किंवा बघा पश्चिमेला करू शकता. तर बघा हे जे चौथा दिवा आहे ना तर हा तुम्हाला बघा घराच्या बाहेर ठेवायचा आहे की बघा जेणेकरून घरातली नकारात्मकता जाईल आणि घरात नकारात्मकता प्रवेश करणार नाही, म्हणून बघा तो चौथा दिवा तुम्हाला बघा घराच्या बाहेर ठेवायचा आहे. तर पाचवा दिवा हा तुम्हाला पिंपळाला दान करायचा असतो. तर बघा घराच्या जवळपास जर पिंपळाचं झाड असेल तर तिथे जाऊन बघा तो दिवा दान करा. दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही आहे. तर तो दान केल्याने आपल्याला बघा आर्थिक संकट कमी होतात असं म्हणतात. तर सहावा दिवा हा तुम्हाला बघा कुठल्याही मंदिरात जाऊन दान करायचा आहे. आता माझ्या घराजवळ पिंपळाचं झाड नाही आहे किंवा बघा मी जाऊ शकत नाही तर मी तो बघा घरातच म्हणजे घराच्या समोर मी तो बघा दिवा ठेवेल. मी मंदिरात जाऊ शकत नाही मग मी बघा मी मंदिराच्या समोरच एक दिवा ठेवेल. मी गणपती बाप्पांना अर्पण करू शकते, मी घराच्या बाहेर ठेवू शकते, तुळशीला ठेवू शकते, मग मी आता माता लक्ष्मीला ठेवू शकते. पण बघा मी जो काही पिंपळाचा दिवा आहे ना तर तो मी तिकडे जाऊन बघा अर्पण करू शकत नाही किंवा तिथे दान करू शकत नाही. तर बघा मी माझ्या देवाच्या समोर ठेवणार आहे. तर त्याचबरोबर जो काही बघा मंदिरात जाऊन तुम्हाला करायचा असतं ना तर तोही बघा मी देवाच्या समोर तुम्ही बघा ठेवू शकता. तर कचरा आपला बघा घरात डस्टबिन असतो ना तर तिथे सुद्धा बघा दिवा लावायचा असतो. नरक चतुर्दशीच्या दिवशी शौचालयामध्ये आणि कचऱ्याच्या इथे बघा दिवासुद्धा तुम्हाला लावायचा असतो. तर कचऱ्याच्या जवळ जेव्हा तुम्ही दिवा लावत असताना जी वाईट शक्ती आहे, कारण बघा अर्थात शौचालयामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते, तर आपल्या बाथरूममध्ये बघा तर वॉशरूममध्ये ती कमी व्हावी म्हणून तिथे बघा दान करायचं असतं. आणि डस्टबिनला सुद्धा बघा तुम्हाला जिथे कचऱ्याचा डब्बा ठेवता ना तर तिथे सुद्धा तुम्हाला बघा दीपदान करायचं असतं. कारण बघा हे करून वाईट जी शक्ती आहे ना तर जी नकारात्मकता आहे ना तर ती कमी होते. म्हणून सातवा दिवा हा कचऱ्याचा जो डब्बा आहे ना तर तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि आठवा दिवा हा तुम्हाला शौचालयामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही आहे तर कुठल्याच दिव्याचं फक्त बघा यमाचा दिव्याचं तोंड हे बघा दक्षिण दिशेला जी वात आहे ना तर ती दक्षिण दिशेला तुम्हाला करायची आहे. आणि जो नववा दिवा आहे ना तर तो तुम्हाला तुमच्या छतावर ठेवायचा आहे. म्हणजेच तुम्ही बघा टेरेसवर ठेवू शकता, त्यांना शक्य झालं तर, नाही तर मग तुम्ही देवासमोर ठेवला तरी चालेल. तर बघा छतावर आपण दिवा का ठेवतो तर अर्थात छतावर जेव्हा आपण बघा दिवा ठेवतो तर आपलासुद्धा बघा आयुष्यातला अंधकार कमी होतो असं म्हणतात. आणि दिवाळीचा सण हा बघा त्याच्यासाठीच आहे की जिथे अंधकार आहे ना तर तिकडे तुम्हाला बघा प्रकाश निर्माण करायचा आहे. आणि बघा नक्कीच आपल्यासुद्धा आयुष्यात तेवढाच अंधकार असेल तर तो जाऊन दे आणि प्रकाश मिळून दे. तर आपल्याला बघा त्याच्याबरोबर खिडकीत एक दिवा तुम्हाला अर्पण करायचा आहे. खिडकी मग तुम्ही बघा कुठली पण खिडकी, अगदी बघा हॉलची, बेडरूमची, किचनची, कुठली पण खिडकीमध्ये तुम्हाला बघा दिवा लावायचा आहे. अर्थात खिडकीतही बघा दिवा लावल्यावर अंधकार कमी होतो असं म्हणतात. तर त्याच्याबरोबर बघा आपल्या घराचा जो टॉप फ्लोअर आहे ना, मग तुम्ही बघा टेरेसवर जाऊन चेक करा की वरचा म्हणजे समजा दुसरा, तिसरा, चौथा तर मजला असेल ना तर तिथे बघा जाऊन तुम्ही दीपदान करू शकता. तर थोडक्यात काय, जिथे अंधकार आहे तिथे दीपदान करायचं आहे. तर असं म्हणतात की धनतेरसच्या दिवशी जेव्हा सगळ्यात उंचावर म्हणजेच बघा टॉपवर, टेरेसवर नाही बरं का, छतावर वेगळं आहे तर टॉपवर म्हणजे बघा आता समजा हे माझं घर आहे, माझ्या घराचा जो वरचा भाग आहे ना तिथे मी बघा टॉपवर किंवा माझ्या घराचा जो मध्यभाग आहे ना, जे ब्रह्मस्थान आहे ना तिथे मी दिवा अर्पण करू शकते. मी बघा तिथे दिवा लावू शकते. पण शक्य नसेल तर मग सगळे दिवे तुम्ही देवासमोरही ठेवू शकता. त्याच्याबरोबर जो काही 12वा दिवा आहे ना तर तो धन्वंतरी देवांना आहे. जिथे धन्वंतरी देवांची मांडणी केलेली आहे ना तर तिथे तुम्हाला बघा दीपदान करायचं आहे. आणि बघा यमाचा दिवा हा बघा घराच्या बाहेर दान करायचा असतो. तर त्याच्यासाठी बघा कुठला मंत्र म्हणायचा आहे तर तो तुम्हाला बघा सांगितलेला आहे, जो मी तुम्हाला ऑलरेडी बघा त्याच्यावर व्हिडिओ केलेला आहे. आणि यमाचा दिवा एका बाजूला तुम्ही ठेवला, कारण बघा हे दिवे आहेत ना तर हे जेव्हा बघा धन्वंतरी देवांची पूजा करत असतो, पूजा मांडणी आपली झाली असते ना तर तेव्हा हे सगळे दिवे बघा घ्यायचे आहेत आणि आपल्याला बघा देवांवरून ओवाळायचे आहेत. जिथे तुम्ही बघा जाऊ शकते, मी जाऊन बघा ते दीपदान करू शकते ना तर तिथे मी करेल. समजा माझं घर आता बघा मी जर 13 दिवे लावणार आहे तर बघा त्याच्यातला समजा 7 दिवे मी बघा जिथे सांगितलेले आहेत ना तर तिथे मी ठेवणार आहे आणि बाकीचे जे काही तर मी ते तुम्हाला देवासमोर ठेवणार आहे. तर असंही चालतं, जसं तुम्हाला जमेल ना तर त्या पद्धतीने करा. तर एवढंच आहे की दीपदान करायचं असतं तर हे करून तुमच्या सुखामध्ये तुमचे जे काही अडचणी आहेत ना तर त्या कमी होऊन 13 पटींनी वाढ होणार आहे. म्हणून बघा या दिवशी 13 दीपदान तुम्हाला करायचे आहेत. आपण बघा भरपूर ठिकाणी पणत्या तर लावणार आहोत, पण त्याच्याबरोबर हे जे काही दिवे तुम्हाला दीपदान करायचे आहेत ना आता बघा दान केलेले दिवे अगदी बघा पंती तुम्ही परतही वापरू शकता, नाही तर मग तुमची इच्छा आहे की मी दीपदान केलेला आहे तर मग तो बघा दानाचाच म्हणजे तो एक दानाचाच भाग झालेला आहे, मग ती पण ती मग तुम्ही मला बघा परत लावायची नाही आहे. तुमची इच्छा असेल तर मग तर तुम्ही ते बघा परत लावा या नका लावू. आणि बघा जर तुमची इच्छा वाटते की तुम्हाला बघा की नाही मी परत बघा घराच्या बाहेर पंती मी लावू शकते तर दिवाळीच्या दिवशी तर तुम्ही लावू शकता, हरकत नाही. तर तुळशीला तुम्ही बघा पंती ही दिवा लावू शकता आणि तुळशीलासुद्धा बघा गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. आणि खरं तर बघा हे रोज करायला पाहिजे. तर तुळशीसमोर पण बघा नाही शक्य होत तर या म्हणजे या दिवाळीच्या कालावधीमध्ये 5 दिवस तरी तुम्ही बघा तुम्हाला तुळशीसमोर बघा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. तुळस ही बघा विष्णुप्रिय आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे, पण विष्णूंना सुद्धा आव्हान करायचं असतं, कारण बघा लक्ष्मी खूप चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. पण ज्या घरात भगवान विष्णूंचा वास आहे ना तर तिथे माता लक्ष्मी अखंड वास करत असते. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी.